हा दिसणारा बैल नाथा जाधव, सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर यांचा काजळी खिल्लार आहे. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी सुरू आहे. मालकांची वेळोवेळी मुलाखत आपण चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. हा भटुंबरे 65 एकर शेजारी लक्ष्मीनगर जाधव यांचा आहे. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. सोनक्याचे बिचुकले यांच्या सोन्याची पैदास आहे, घरची पैदास आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.